Hello my YouTube family, welcome back to my channel. Short व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच होतं की आम्हाला ना पंधरा दिवस होतं सुतक, म्हणजेच पंधरा दिवस ना देवाचं वगैरे काही करता येत नाही. आम्हाला संक्रांतसुद्धा सेलिब्रेट करता आली नाही. मग आता सम सुतक संपल्यानंतर मी म्हटलं चला देवाच्या दर्शन दर्शन करून येऊया. म्हणून ना घराजवळच असं दोन तीन किलोमीटरवर ना हे छान असं गजानन महाराजांचं मंदिर आहे आणि जवळच असल्यामुळं ना लगेच येता येते. डुग्गूचे पप्पा घरी आले संध्याकाळी आणि त्यांना म्हटलं मी चला आपण दर्शन करून येऊया. तेवढंच डुग्गूला पण ना तिथे करमतं थोडं, घरात घरात पण त्याला बोर होतं ना बसू बसू, त्याला पण थोडं फ्रेश वाटतं बाहेर गेले की. तर आम्ही निघालो आणि बघा हेच ते मंदिर आहे, जवळच आहे, जास्त दूर नाही आहे, दूर नाही आहे ते घराच्या जवळच आहे. तर तिथे आलो आम्ही आणि मंदिर बघा किती छान आहे. जास्त गर्दी पण नव्हती, कारण गुरुवारी वगैरे गर्दी असते तिथे, गजानन महाराजांचा गुरुवार असतो ना, तर आता काही एवढी गर्दी नव्हती म्हणून आम्हीच होतो फक्त आणि दोन चार लोकं होते. तिथे आम्ही दर्शन घेतलो आणि डुग्गू तर कुठेच गेल्यानंतर ना शांत बसत नाही, निरा तळतळ करत राहते. त्याच्या अंगात ना एवढी एनर्जी कुठून येते ना हेच मला कळत नाही. फक्त म्हणजे असं इकडे तिकडे ना असा तळतळ करत राहतो, उड्या मारत राहतो, पळत राहतो. बापरे, कमाल आहे त्याची. आणि बघा किती छान मंदिर आहे आणि खरंच मंदिरामध्ये आलं ना तर असं असं पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आणि तिथे थोडंसं फ्रेश पण वाटतं थोडं आल्यानंतर. तर दर्शन वगैरे घेतलं आणि डुग्गूची गंमत बघा. डुग्गू ना आपण जसं कला केलं ना तसंच करायला सुद्धा बघतो आणि तो इकडे तिकडे फिरत होता, त्यालाच घडी घडी मला पकडून आणावं लागत होतं आणि तो आतमध्ये जायचा प्रयत्न करत होता. मी त्याला म्हटलं नको जाऊ, पण तिथे गेल्यानंतर ना तो जय जय करत होता.
जय कर, जय कर,
इकडून काढा ना, इकडून दिसतंय.
एक वेळा कर, जय जय कर, जय जय कर रे,
जय जय कर, जय जय कर लवकर.
जय कर, हात जोड.
हात जोड, हात हात, जय जय. हम्म, चला.
इकडे चल, इकडे चल.
पुन्हा तो तिथून पळाला आणि आतमध्ये गेला आणि मी त्याच्या पप्पाला त्याच्या मागे प पाठवलं आणायला. आणि बघा किती छान मंदिर आहे आणि भरपूर मोठं आहे. आणि इथून इतक्यात ना गजानन महाराजांचं हे एकच मंदिर आहे आणि काही पण कार्यक्रम वगैरे असले ना गजानन महाराजांच्या मंदिरात, म्हणजे प्रगट दिन असलं काही असलं तर आम्ही इथेच येतो आणि खूप मस्त आहे मंदिर हे. डुग्गूंच्या मस्त्यांना तर काही तर खतम होतच नाही, कुठे पण गेले ना त्याला त्याच्या मस्त्यांना सुरूच असतात आणि त्याला कळत पण नाही ना की आपला काय करायचं काय नाही.
अहो पूर्ण नका टाकू त्याला तोंडात.
तो पळत सुटतो बघा कसा पळतो. आणि मेन म्हणजे ना तो पळतच राहतो आणि उड्या मारत राहतो. त्याला म्हणजे घरात त्याला असं घरातून निघाल्यानंतर ना असं वाटतं घरात जाऊच नाही. तिथून निघाल्यानंतर ना मी थोडासा भाजीपाला घेतला. आता हे काम तर आपल्या काही सुटत नाही ना, कुठे गेलं तर घरचा विचार करावाच लागतो. म्हणून घरातलं साठी घराच्यासाठी मी थोडासा भाजीपाला वगैरे घेतला आणि तिथून आल्या तिथून निघालो आणि तिथे त्याच्याजवळच ना हे जगन्नाथ मंदिर आहे आणि इतकं मस्त मंदिर आहे ना. आम्ही पहिल्यांदाच इथे आलो होतो. म्हणजे आता नवीन नवीनच झालेलं आहे हे मंदिर, जास्त काही दिवस झाले नाही याला आणि इतकं छान बनवलेलं आहे ना, बापरे! म्हणजे असं वाटत होतं, आम्ही दोन तीन वेळेस बघितलं होतं रोडवरून जाताना, पण आतमध्ये काही गेलो नाही. आता आज वेळ होता तर म्हटलं चला जाऊनच बघूया. तर तिथे गेलो आतमध्ये, तर बघा किती मस्त मंदिर आहे. म्हणजे तिथे स्वच्छता वगैरे आणि खूप छान मंदिर होतं. तिथे गर्दी पण नव्हती जास्त. आणि त्या तिथे पण गेल्यानंतर ना डुग्गूच्या झाल्या होत्या मस्त्या सुरू आणि इकडे तिकडे पळणं, म्हणजे आतमध्ये जात होता, बाहेर येत होता आणि तिकडून पूर्ण मंदिर ना तो एकटा फिरत होता आणि गर्दी नसल्यामुळे तर त्याचीच मज्जा होती. इकडे तिकडे फिरणं सुरूच होतं त्याचं. आणि आमचं लक ना इतकं चांगलं की तिथे गेलो आम्ही आणि आरती सुरू होती आणि तिथे आरती करायला आम्ही थांबलो. आणि बघा किती छान, म्हणजे मूर्त्या वगैरे इतकं चांगल्या होत्या ना की त्यांना बघून ना खूपच असं मनाला असं खूपच चांगलं वाटलं. म्हणजे जंग जगन्नाथपुरीचं जे म मंदिर आहे ना, सेम तसंच मधूनच वाटलं ते आणि खूप मस्त होतं. तुम्ही पण बघा किती छान आहे. आणि तिथे आरती वगैरे होत होती. म्हणजे असं वाटत होतं ना की जे जगन्नाथ मंदिर आहे ना तिथेच आपण उभं आहे. बस तिथून आम्ही मग थोडंसं थांबलो तिथे आरती होईपर्यंत आणि नंतर तिथून निघालो. असं आमच्या मंदिराचं दर्शन झालं आज. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.